नमस्कार. आज 8 मार्च, आंतरराष्ट्रीय महिला दिन. एखाद्या सोहळ्याप्रमाणे आजचा दिवस साजरा केला जातो, होय की नाही? वेगवेगळे कार्यक्रम, पुरस्कार, सत्कार, एक ना दोन. घरीदारी आणि कामाच्या ठिकाणी सुद्धा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा मिळत असतात. आज तसं बघायला गेलं तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीने स्त्री आपला ठसा उमटवते आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करते आहे. पण हे सर्व ज्यांच्यामुळे घडलं, ज्यांच्या खांद्यावर उभं राहून आज आपण क्षितिज कवेत घेण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्यांचंही स्मरण या निमित्ताने केलं पाहिजे. त्या त्या काळामध्ये कितीतरी प्रकारचा संघर्ष करून वेळप्रसंगी त्यासाठी काही एक किंमत मोजून आज आपल्याला मोकळा श्वास कितीतरी जणींनी उपलब्ध करून दिलेला आहे. या सर्वांचं कृतज्ञ स्मरण आजच्या निमित्ताने व्हायला हवं असं मला वाटतं. यापैकीच एक आहेत डॉक्टर रखमाबाई सावे. परदेशी शिक्षण घेऊन भारतामध्ये आलेल्या पहिल्या डॉक्टर म्हणून डॉक्टर आनंदीबाई जोशी बहुतेक सर्वांना माहिती असतात. परंतु असंच एक महत्त्वाचं कार्य करणाऱ्या दुसऱ्या डॉक्टर डॉक्टर रखमाबाई सावे यांच्याबद्दल मात्र आपल्याला फार काही माहिती नसतं. फक्त परदेशी शिकून भारतात आलेल्या डॉक्टर एवढंच त्यांचं काम नव्हतं, तर त्या शेवटपर्यंत डॉक्टर म्हणून कार्यरत राहिल्याच. शिवाय हे शिक्षण घेण्यासाठी त्यांना एक वेगळ्याच प्रकारचा संघर्ष करावा लागला. स्त्रीला स्वतःची एक समान जागा मिळावी, तिलाही माणूस म्हणून काही भावना आहेत, तिलाही मन आहे, याची समाजाला जाणीव व्हावी अशा प्रकारचं एक काम त्यांनी पार पाडलेलं आहे. याबद्दल मात्र फार कमी जणांना माहिती असते. तर ते नेमकं काय याची माहिती करून घेण्याचा प्रयत्न आज आपण करूया.
रखमाबाई म्हणजे रखमाबाई जनार्दन सावे. त्यांचा जन्म 22 नोव्हेंबर 1864 साली झाला होता. त्या काळच्या पद्धतीप्रमाणे 9व्या वर्षी त्यांचा विवाह दादाजी भिकाजी यांच्याशी लावला गेला होता. त्यांची आई जयंतीबाई वयाच्या 17व्या वर्षी विधवा झाली. त्यानंतर तिचा दुसरा विवाह डॉक्टर सखाराम अर्जुन राऊत यांच्याशी झाला. विधवा विवाह, आणि तोही एका सापत्न विधवेशी. त्यामुळे हा विवाह त्या काळामध्ये खूप गाजला होता बरं का. डॉक्टर सखाराम हे एक प्रतिष्ठित विद्वान गृहस्थ होते. त्याबरोबर ते प्रार्थना समाजाचे कार्यकर्ते होते, सुधारकी विचारांचे होते. त्यांनी रखमाबाईंना शिक्षण दिलं. त्याबरोबरच सखाराम यांच्या एकंदर कार्याचा, त्यांच्या विचारांचा मोठा प्रभाव रखमाबाईंवर पडला. तेव्हाच्या पद्धतीप्रमाणे वयात आल्यानंतर मुलीला सासरी नांदायला बोलावलं जाई.
जवळजवळ 8 वर्षानंतर दादाजी भिकाजी यांनी तिला सासरी नांदायला बोलावलं. आता त्यावेळेपर्यंत रखमाबाईंची समज वाढलेली होती. शिक्षणामुळे त्यांच्या विचारांची कक्षा रुंदावली होती. त्यांनी जेव्हा माहिती घेतली तेव्हा लक्षात आलं की पती व्यसनी आहे, त्याला स्वतःचं घर नाही, मामाकडेच राहतात. शिवाय आर्थिकदृष्ट्यासुद्धा ते मामावर पूर्णपणे अवलंबून आहेत. त्यामुळे अशा पतीकडे नांदायला जायला रखमाबाईंनी नकार दिला. सनातन्यांचा फार मोठा गदारोळ उडाला. कितीतरी प्रकारची टीका झाली. त्या काळाच्या दृष्टीने ही केवढी मोठी बंडखोरी असेल आपण विचार करू शकतो. मग दादाजींनी रेस्टिट्यूशन ऑफ कोगल राईट्स या कलमाखाली त्यांना नोटीस पाठवली. लवकरच खटला भरला गेला. 1884 साली खटला उभा राहिला आणि 3 मार्च 1887ला न्यायमूर्ती फॅरन यांनी निकाल दिला. तो रखमाबाईंच्या विरोधात होता. त्यांनी सांगितलं की रखमाबाईंनी 1 महिन्याच्या आत पतीकडे नांदायला जावं, नाहीतर 6 महिन्यांची कैद होईल. आणि याशिवाय रखमाबाईंनी या वादींना म्हणजे दादाजींना खालच्या कोर्टाचा संपूर्ण खर्च द्यावा. या दरम्यान रखमाबाई आपले विचार, आपले जे काही म्हणणं आहे ते वर्तमानपत्रातून मांडत होत्या. त्यामुळे एका इंग्रजी स्त्रीने रखमाबाईंना मदत करण्यासाठी निधी उभा करायचं ठरवलं आणि निधी उभा केला जाऊ लागला. त्याचं नाव होतं हिंदू लेडी निधी. हा जरी निकाल लागला तरीसुद्धा रखमाबाईंनी पतीकडे जायला नकारच दिला. शिक्षा जाहीर झाली, पण तरीही त्यांनी याची पर्वा केली नाही. तेव्हा 20 जुलै 1887ला दादाजींनी रखमाबाई आणि त्यांच्या आजोबा यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला भरला. हा खटला उभा राहिला तेव्हा सनातन्यांची मुक्ताफळं चालूच होती, वेगवेगळ्या प्रकारची टीका होत होती. या टीकेला उत्तर देण्यासाठी the Hindu lady या नावाने रखमाबाईंनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये पत्र लिहायला सुरुवात केली. आणि मग या दरम्यान रखमाबाईंना मदत करण्यासाठी रखमाबाई संरक्षण समिती स्थापन केली गेली आणि या अंतर्गत हा जो हिंदू लेडी निधी होता तो तिकडं वर्ग झाला आणि मग या संरक्षण समितीने पैसे उभे करायला सुरुवात केली. न्यायमूर्ती तेलंग इत्यादी सुधारकांनी मदतीचं आवाहनही केलं. त्यानंतर मात्र जेव्हा ह्या अब्रुनुकसानीच्या खटल्याचा निकाल लागला तेव्हा 26 सप्टेंबर 1887ला न्यायाधीशांनी रखमाबाई आणि आजोबा हरिश्चंद्र यादव यांना निर्दोष जाहीर केलं. शेवटी 5 जुलै 1888ला उभयपक्षी तडजोड झाली आणि दादाजींनी खटला काढून घेतला. मात्र खर्चाचे म्हणून 2000 रुपये त्यांनी दादाजींना द्यावेत आणि मग दादाजींनी पत्नी म्हणून त्यांचे सर्व हक्क सोडून द्यावेत असं ठरलं. त्याप्रमाणे तडजोड झाली.
आणि या दरम्यान रखमाबाईंचं अन्यायापासून संरक्षण करणं, ही सगळी हकीकत सांगणारी पत्रकं काढून प्रसिद्ध करणं, निधी गोळा करणं, ही सगळी कामं रखमाबाई संरक्षण समितीनं केली. आणि याच समितीच्या सहकार्याने रखमाबाई 1889मध्ये इंग्लंडला वैद्यकीय शिक्षणासाठी रवाना झाल्या. इंग्लंडला गेल्यानंतर त्यांनी भूलतंत्र, सुईणपण, दंतशास्त्र, स्त्रीरोग चिकित्सा यांचा अभ्यास केला. त्यांना शिक्षणात मदत करणाऱ्या एक होत्या लेडी डफरीन. त्यांनी जो एक फंड उभा केला होता त्या फंडामार्फत भारतामध्ये एकूण 7 रुग्णालयं नंतर उघडण्यात आली. यापैकीच एक होतं कामा हॉस्पिटल, जे मुंबईमध्ये होतं. तिथं त्यांनी परत आल्यानंतर 6 महिने काम केलं. त्यानंतर त्यांना पाठवण्यात आलं सुरतला. तिथं शेठ मोरारजीभाई व्रजभूषणदास माळवी हॉस्पिटल होतं, तिथं त्यांनी काम केलं. तिथं मेडिकल ऑफिसर म्हणून त्या रुजू झाल्या. त्या जवळजवळ 60 वर्षापर्यंत तिथं कार्यरत होत्या. त्यानंतर त्या राजकोटला गेल्या. राजकोट येथं तिथं त्यांनी रेडक्रॉस सोसायटीची एक शाखा उघडली. पहिल्या महायुद्धाच्या दरम्यान त्यांचं जे काही तिथं काम झालं त्यानुसार त्यांना रेडक्रॉसतर्फे सन्मानपदकही देण्यात आलं होतं. वयाची अखेर त्यांची त्या भागामध्येच झाली. शेवटपर्यंत त्यांनी वैद्यकीय सेवा करत राहिल्या आणि याबद्दल आजही तिकडच्या भागामध्ये त्यांच्याबद्दल खूप कृतज्ञता आहे. सुव्रत सोनानी मूरत असा त्यांचा उल्लेख केला जातो. अशा प्रकारे प्रखर विरोधाला तोंड देऊन, म्हणजे स्त्रीचा जो असंमत विवाह होता आणि तिच्यावरती सक्तीचं जे वैधव्य लादलं जात होतं त्या विरोधामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. आणि अशा सगळ्या विरोधाला तोंड देऊन शिक्षण पूर्ण करून भारतामध्ये येऊन ते शेवटपर्यंत अविवाहित तर राहिल्याच आणि संपूर्णपणे जनसेवेसाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. डॉक्टर रखमाबाई एक आर्त असं मोहिनी वर्दे यांचं जे पुस्तक आहे त्यामध्ये त्यांच्या या सर्व कार्याचा परामर्श घेतलेला आहे. आणि आजच्या 8 मार्च या महिला दिनी त्यांच्या कार्याशी, त्यांच्या एकंदर ज्या संघर्ष झाला त्या संघर्षासाठी आपण नतमस्तक व्हायला हवं असं मला मनापासून वाटतं. त्यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.